गाव चिंदर, 15 गुंठा जागा. ही रिक्षा दिसते तिथून हे कंपाऊंडपासून हे नारळाची झाडं, हे इथपर्यंत जागा आहे. आणि हा समोरून रस्ता आहे. आता रस्ता बनवायला घ्यायच्या तयारीत आहेत, चालू चालू करतायत काम. इथे खडी बिडी घालून डांबरी रस्ता होणार. आणि हे सागाची झाडापासून हा जो मागे हे दिसतोय आंबा हा मोठा, तिथपासून हे कौलारू घर आहे. 4 खोल्या आहेत. प्रशस्त घर आहे, मोठं घर आहे. पण आता घरात कोण राहत नसल्यामुळे घराची आतली अवस्था घाणेरडी आहे. म्हणजे आतमध्ये कचरा बिचरा भरपूर आहे, धूळबीळ, त्यामुळे आतमध्ये मी व्हिडिओ काढला नाही आहे. पण हे अप्रतिम घर आहे. बाजूला वस्ती आहे, वाडी आहे. हे समोरचं घर आहे, सुंदर आहे. बाहेर ओराडा आहे, कोकणी पद्धतीत घर आहे. हा एक मोठा आंबा आहे, पाणी बिणी आहे सगळं.